कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित तमाम भगिनींनो आणि बंधूंनो, ते स्वप्न वेडे असतात जे इतिहास घडवतात, ते स्वप्न वेडे असतात जे इतिहास घडवतात आणि त्यांना वेड्या म्हणणारे शहाणे त्या वेड्यांनी घडवलेला इतिहास वाचतात. या जुन्नर तालुक्याच्या नेत्यांवर वेड्यांनी घडवलेला इतिहास वाचण्याची वेळ आज या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी स्वाभिमानी पिंपळवंडीकरांनी या ठिकाणी रणशिंग फुकलं, आबीबाबूंनी सांगितलं, स्वाभिमानी नेतृत्वांना सांगितलं होतं, तुम्ही या स्वाभिमानी लढ्याचं नेतृत्व करा, पण माता मळगंगेला ते मान्य नसेल, कारण माता मळगंगेला ह्या पिंपळवंडी गावातून उद्याचे नेते घडवायचे होते, म्हणून यांची दुर्बुद्धी झाली आणि या लढ्याचं नेतृत्व केलं नाही. या ठिकाणी आता तुम्ही सर्वांनी बघितलं, ह्या जुन्नर तालुक्यातील ज्या युवकांची नावं तुम्ही ऐकली नाही, अशा युवकांचे सत्कार आज या ठिकाणी झाले. शरद दादा नेहमी म्हणतात की जुन्नर तालुक्याचं विजन माझ्याकडे आहे, तर शरद दादांकडे जुन्नर तालुक्याचं विजन काय आहे? एक म्हण आहे, जर वर्षभराची योजना असेल तर फुले लावा आणि दशकभरासाठी काही करायचं असेल तर झाडे लावा, पण पुढच्या पिढीसाठी काही करायचं असेल तर माणसं घडवा आणि माणसं घडवणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय शरददादा सोनवणे आहेत, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. या ठिकाणी दादा, मैं शायर तो नहीं, लेकिन मैंने जब से देखा है दादा तुमको, मुझे शायरी आ गई. मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे पे घर मत बसा लेना. मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे पे घर मत बसा लेना. मैं समंदर हूँ, वापस लौट के जरूर आऊंगा. मैं समंदर हूँ, मैं वापस लौट के जरूर आऊंगा. आणि या तालुक्याच्या सर्व नेते मंडळींना सांगायचंय का राजकारणातल्या तुमच्या बापाचं नाव शरद भीमाजी सोनवणे, हे तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या.
आमच्या पिंपळवंडी गावठाणमधील आमचे सर्व 12 बलुतेदार सहकारी मित्र परिवार आहे. त्यांनी एक दादांसाठी शेर सांगितलाय. ते म्हटले, आम्ही काही बोलू शकत नाही, पण तू त्या ठिकाणी ते सांग. ए दादा, हे माझे युवा सहकारी म्हणतात, ए दादा, अरे ना तू गिरा ना तेरी उम्मीदें गिरी, तुझे गिराने के चक्कर में शेरकर बहन के खूंट गिर गए, तुझे गिराने के चक्कर में शेरकर बहन के खूंट गिर गए. या ठिकाणी अधिकचं काही बोलत नाही. जाता जाता एवढं सांगतो, बरीचशी मंडळी म्हटली आम्ही आतून काम केलं. ह्या आतून काम मंडळींना मी एवढंच सांगतो, तुम्ही आयुष्यभर आतूनच काम करा, उघडपणे काम करायला आम्ही सक्षम आहोत. आणि जाता जाता मी फक्त शरद दादांविषयी एवढंच सांगतो, आमचा शरद दादा कसा आहे. मी नेता नाही, माझ्या मागून चालू नका. मी नेता नाही, माझ्या मागून चालू नका. मी अनुयायी नाही, माझ्या पुढून चला. मी फक्त तुमचा मित्र आहे, तुम्ही माझ्या सोबत चला. आणि या जुन्नर तालुक्याला सोबत घेऊन जाणाऱ्या अवलादीचं नाव शरद भीमाजी सोनवणे, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी अधिकचं काही बोलत नाही, बोलणारे वक्ते भरपूर आहेत. या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.